नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव सर आपलं?
लक्ष्मण बेंद्रे.
लक्ष्मण बेंद्रे. कुठून आहात आपण?
पेठवडगाव.
पेठवडगाव. बरं. अच्छा, आपल्याकडून आपण Antox D आणि Antox T आपण घेतलं होतं. कशासाठी घेतलं होतं?
हो, होय. शुगरसाठी घेतलं होतं.
शुगरसाठी घेतलं होतं. कधी, किती वर्षापासून शुगर होती तुम्हाला?
शुगर 2010 पासून मला होती.
बरं, त्यापासून तुमच्या गोळ्या औषधं चालू होतं.
गोळ्या औषध चालू होते मला.
बरं, मग त्यावेळेला तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होत होते?
त्यावेळी मला अंगात अशक्तपणा, कुठं कॉन्फिडन्स चालण्याचं तिला थकवा यायचा, पायात गोळे वगैरे यायचे.
हां. बरं.
आणि त्यानंतर मी ह्या गोळ्या माझ्या चालू होत्या. शुगर माझी जास्तीत जास्त 200च्या आत बाहेर असं कायम असणार.
हां हां हां.
परंतु हे औषध घेतल्यापासून माझी शुगर बऱ्यापैकी कमी आली.
बरं.
HbA1c माझा 10 होता, तो आता 5.3 वर आलाय.
अरे वा वा, म्हणजे तुमचा HbA1c वाढत जाऊन तो 10पर्यंत पोहोचला होता.
आणि हां, हां, 10 होता होता.
मग हे आपलं चालू करून किती दिवस झाले तुम्हाला?
4 महिने मी घेतलं होतं औषध कंटिन्युअस.
4 महिने घेतलं होतं. मग त्यानंतर 4 महिन्यानंतर तुमचा HbA1c जो 10 होता तो आता 5पर्यंत आलेला आहे.
हां, अंदाज हां, 5.3 आला.
बरं, म्हणजे नॉर्मलच रेंजवरती आलेला आहोत.
नॉर्मल आलंय.
दुसरी गोष्ट, तुम्हाला शारीरिक त्रास काय जाणवत होते?
शारीरिक त्रास म्हणजे अंगात थकवा, म्हणजे कुठेही जायचं म्हणजे म्हणजे कॉन्फिडन्स नाही.
थकवा जास्त.
मी इथपर्यंत जातो, चालतोय आणि मी जाणार असं मला स्वतःला वाटायचं नाही.
हां हां. नाही नाही. हां
किंवा गाडी बसायचं, मी गाडी प्रवास केला, परंतु आता मला गाडी प्रवास करायचा म्हणजे थोडंसं भीतीच वाटते, म्हणजे बाबा मला चक्कर असं वाटतं, हे होतं, असा मला प्रकार होत होता.
हां हां हां.
तो थांबला बऱ्यापैकी.
थांबलं थांबलं. मग आपलं हे Antox D आणि T जे काही घेतलं, ह्याच्यामुळे तुम्हाला जे काही शारीरिक त्रास व्हायचे किंवा ते फिजिकली जाणवत होते, ते आता पूर्णपणे तुम्हाला कमी झालेलं जाणवत आहे.
आणि टीमुळे. होय, जाणवत होतं. थांबलं थांबलं थांबलं.
म्हणजे आता ते त्रास तुम्हाला काही होत नाही.
आता काय त्रास नाही. आता माझी काय 140 पर्यंत शुगर आली आहे.
आता शुगर ही तुमची हां हां हां.
म्हणजे फास्टिंगच्या 140 आहे आणि 146 PP आहे. म्हणजे
हां हां हां. म्हणजे एकदम तुमचा HbA1c आणि फास्टिंग PP पण नॉर्मल रेंजवरती आलेले आहे.
नॉर्मल आहे ते. होय होय. आणि गोळी पण आता 50 50 500 गोळी एक टाइम गोळी आहे.
हो, म्हणजे तुमच्या आधी ज्या काही गोळ्या चालू होत्या त्याही डॉक्टरांनी तुमच्या कमी केलेल्या आहेत.
त्या कमी आहे, ती कमी कमी केल्या आहेत.
बरं बरं. म्हणजे एकंदरीत आपलं हे अँटॉक्स अँड डीच्या आणि टीच्या वापरामुळे तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात?
हाय आहे, समाधान आहे की.
समाधानी आहात. तर तुमचा हा असलेली थोडी बाईट जी आहे ते आपण जनहितासाठी आपण जर लोकांपर्यंत पोहोचवली तर काही हरकत चालेल चालेल.
नाही नाही नाही.
धन्यवाद सर.
मी आतापर्यंत बऱ्याच लोकांना सांगितलं, घेतलं हे न्यूट्रिशन Antox D घ्या घ्या, हे प्रत्येक माझ्या पाहुण्याचं सांगितलं, मित्रांनी सांगितलं आणि कुणाला जे म्हणजे बाबा हे औषध घ्या, चालू पण केले त्यांनी.
हां हां. घ्या. हां हां हां. बरं. आणि त्यांनी चालू पण केलेलं आहे. बरोबर. म्हणजे तुम्हाला जो फायदा झाला तो तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवलेला आहे.
हा हा, त्यांनाही फायदा व्हावा. हा, पोच
मग तुम्ही एक चांगल्या मनाने इतरांनाही त्याचा सल्ला देत आहात.
दिलाय दिलाय दिलाय.
चांगली गोष्ट. म्हणजे एकंदरीत तुम्ही पूर्णपणे आपल्या ह्या वापरामुळे Antox D आणि टीच्या समाधानी आहात.
समाधान आहे आहे.
चालेल, धन्यवाद. तुमचं इथून पुढं आयुष्य असंच हेल्दी आणि फिट राहो हीच संस्थेकडून शुभेच्छा.
Thank you,
धन्यवाद sir.
thank you.